तर भविष्यात लग्नासाठी पुरुषांना बायकाच मिळणार नाही मुलींना इतका डिमांड येईल की मुलीचा बाप घालेल त्या अटी मान्य करून शिल्लक असेल ती लुळी पांगळी काळी आंधळी बहिरी खोडी बायको गळ्यात बांधून घ्यावी लागेल आणि याचाच फायदा घेऊन आपल्या लबाडराव कोल्ह्यांनी आपल्या मुलीचं स्वयंवर मांडलं फुकट राबणारा धनदांडगा घरजवळी मिळवण्याचा लबाडराव कोल्हे यांनी प्लॅन आखला पेपर मधील जावई पाहिजे ही जाहिरात वाचून त्यांच्या लवली या बिंडोक पण सुंदर मुलीशी लग्न करण्यासाठी तरुणांची रांग लागली नमस्कार मंडळी नमस्कार मनासारखा घर जावाई शोधण्यासाठी गेले महिनाभर झालं तरुणांचं ऑडिशन म्हणजे चाचणी घेतोय चाचणी शेकडो तरुण माझ्या मुलीशी म्हणजे लवलीशी लग्न करण्यासाठी आले आणि गेले मुलीला पसंत पडला की मला पसंत पडत नाही आणि मला पसंत पडला की मुलीला पसंत पडत नाही अहो सगळा अन्ना घोळ आणि बट्ट्या भोळ बघूया आज कोण कोण नमुने येतात के गुड मॉर्निंग लव कलया साहेब गुड मॉर्निंग वाटते याला गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग अरे इंग्लिश शिकलेलं दिसतंय माझ टिंग्या बहिरे तुमच्या पोरगीला बाहेर बोलवा लग्न करून माझ्या घरी घालवा एक वर्षात नातवाचा पायना माझ्यात आहे आणि तुमचा हे काय म्हणला या खोलीत साप आहे मला सापाची फार भीती वाटते एकदा मागे एकदा झोपेत असताना माझ्या पॅन्टीत होता असाच ति पाठी दाबून धरला म्हणून पुढे अनर्थक टाळला नाहीतर कुठे गेला असता आहे कुठे गेला असता माहितीये डायरेक्ट पोटात गेला असता मारा मारा ते तुमचा साप मारा अरे गा रे गा उगी साफ साफ म्हणून भुई कशाला झोपडतोस मी म्हणालो मी या मुलीचा बाप आहे बाप साप नव्हे सरळ ऐकून घे की रे किंड काय म्हटला किंडा किवंडा बेवडा बेवडा कोणाला म्हंटला हो? अरे किवंड्या म्हणलं मी बहिर्या बहिर्या किवंड हा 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 होय आहा वय मी किवंडाच आहे यासाठी मोठ्याने कशाला वरडायला पाहिजे चालेल चालेल उंडा मुक्का अपंग कसला ही जावाई चालेल पण माझ्या मुलीच्या आटी मान्य असतील तरच तू माझा जावाई होशील मी मुलीला पाठवून देतो काय म्हटला मुलीला पेटवून जातो काय कोल्ह्या साहेब अह मुलीचा इतका द्वेष करणं बरं नसतं कोल्ह्या साहेब बाप आहेत का कसाही आहात तुम्ही मुलीला पेटवून देतो अरे पेटवून नव्हे मुलीला पाठवून देतो असं आहे बर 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 खरं एवढी एक गोष्ट सांगा तुमच्या मुलीचं नाव काय आहे माझ्या मुलीचं नाव लवली काय लावली लावली वा, वा, वा मुलीचं नाव आहे लावली आता मी तिचा बंधार रुपया आणि ती माझी पावली ती एकदा हातात गावली ती अगदी प्रेमान खेळवतो ती बावली मग मी तिचं झाड आणि ती माझी सावली

मी तुझी होणारी बायको आहे लवली, लवली आहे नाही म्हणजे कानात काय काट्या कुंबा कोंबायच असल तर कानात हे कोंबून घेतो की ऐकू येण्याच माय नेम इस टिंग्या या नागोबान फार पाहिल्यात असल्या डबल भोपळ्याच्या पोंग्या जावड बोललास तरी खेकड्या मोडीन तुझ्या नाग्या माझ्या अटी ऐक रे समुद्री झिंग्या आठ नंबर एक बोल तुझी सगळी स्टेट माझ्या नावाने केली पाहिजे आई बाप वाऱ्यावर सोडून तू माझ्या घरी नांदायला आला पाहिजे एका ये पायावर येतो नाचत नाचत येतो तुझ्या नावच्या डोरला घालून येतो आई बाला तिकडे नक्षलवादी जंगलात सोडून येतो पण आहे तसा येतो एक काम कर माझ्याशीच लग्न कर ते माझ्या डॅडीनी दिलेल्या पॉईंटवर अवलंबून राहील कसलं पॉइंट मार्क्स मार्क्स यु नो गुण हो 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 ते पाहू हां तोपर्यंत आज जाऊन माझ्या डॅडींचे हातपाय दाबत पाहिजे तू सांगशील तर तुझ्या डॅडीचा गळा सुद्धा दाबतो पण पण तू मला इसरून नको कारण कसं आहे दिवस आहेत लढायचे विमल वाचून उडायचे दिवस आहेत लढायचे विमल वाचून उडायचे मी तुझ्याची बघ हा बघ अख्ख्या गावात मी एकटीच लग्नाची मुलगी शिल्लक आहे त्यामुळे माझ्यासाठी तरुणांची कशी लाईन लागली पण मी पण असा नवरा शोधून घेईन कि पैशाना असावा गब्बर रुपाने असावा जब्बर आता कोण ते येत नाही तू सुद्धा लग्न करायला आलास माझ्याशी

आज जाऊन बैस माझ्या डायरीने तुला जास्त मार्क्स दिले तरच मी तुझी जाऊ बघा लाई मक्का मी होणार ते मला ठीक आहे ठीक का ही काळजी करू नकोस एकापेक्षा एक, एक नमुने या लागलेत त्यांच्या बरोबर काय बोलायचं कसं बोलायचं ते मी ठरवतो तोवर तू आपलं भूक भागेतोपर्यंत आज जाऊन काय खायचं ते खा आता आणि कोण नमुना येतोय एक का दरवाजा बंद करून घ्यावा आईला शिरडी आली आहे का पालवा आलय काय कळ ना दोन पायाचा माणूसच दिसतोय अरे नुसत्या टाळ्या काय वाजवतोय आय अरे तुझ्या टाळ्या वाजवल्यावर मला काय कळायचंय अरे हिजड्यावानी नुसत्या टाळ्या वाजवू नकोस काय तरी बोल बोल आलाय तसा बोल अरे हे सारखा अयवा कंपनीची जाहिरात करतय काय त्याच्या आईला काय कळ आ हा तरी हे शानपण बरे केलंस काय जी तुला म्हणायचं आहे ती चिठ्ठीवर लिहून आणलेस वय बर झाले बघूया या बरे काय लिहलंय चिठ्ठीत मी मुका आहे मुका घ्या मुका अर तुला काय पाहिजे काय अरे बोला येत नाही खरं चांगलंच हुशार आहे की रे नाकावर बोट ठेऊन बाई हे काय दादा धंदेवालीच म्हणजे माझ्या तुरजी संघ लगीन करा आलायस म्हण तोंडात बोट घालून सनईची खून करून दाखवते अरे वा वा काय वा। करशील र माझ्या पुरीसाठी तू हा हा म्हणजे धुन धुणार होय मला वाटलं तिलाच उचलून आपटणार आणि काय करणार तू हा चांगलंच अक्कलबाज आहे खेळवायची खून करून दाखवते म्हणजे ती बी जन्माला घालणार तू आधी लगीन तर करले का तुला कसली बायकू पाहिजे फुटबॉल फुटबॉल सारखी फुगलेली पाहिजे ती येईल खर तुझी इस्टेक देणार ना तू म्हणजे सगळं पैसे चिल्लर सकट नोटा सकट माझ्या पोरगीच्या तिजोरीत कुंबून ठेवणार म्हण हुशार हुशाराईस हा आता आता आज जा काय मुझो को थोड़ा राउंड घुमा के अंडा के जैसा चश्मा लगा के कोकोनट में लस्सी मिला के आ जाओ सारे मूड बना के मुझो को थोड़ा राउंड घुमा के अंडा के जैसा चश्मा लगा के कोकोनट में लस्सी मिला के आ जाओ सारे मूड सॅम्पल येतय बघूया हे काय झेपाय नाही बाबा त्याचा परिणाम माझ्यावर तुझ महामूर्ख बाल मूर्ख बैल आणि सरळ आमच्या घरात अक्कल शून्य गाढवा हे फटाकडे तर बोल नाही तुझी नको ती फॅशन बघून माझा बैल बुजला आणि तुला समजून घरात घुसला तुला काही बाई माणसांशी कसं बोलावं काही कळते की नाही यु फुल मी फुल तर तू फुला नदी मी तर तुझ्या संग लगीन करायला लावले लवली माझ नाव जातीवंत शेतकरी गना मग हो की माझी उषा चव्हाण भांगल तो रान दर साली मोती पिको तो छान बर बर आधी तुझ्याशी लग्न सांग, सांग करू वाघाच्या जबड्यात हात घालू का नागाच्या बिळात पाय खालू नको नको इतकं काही करायची गरज नाही तू माझ्याशी लग्न करून माझ्या घरी नांदायला आला पाहिजे नांदायला आला पाहिजेस मी काय हांडगा आहे का काय <laughs> तुझी सगळी स्टेट माझ्या नावाने केली पाहिजे तुझ्या पान मिळवून ठेवल्या काय तुझ्या आई बापांशी संबंध सोडून तू इथे घर जावई म्हणून राहायला पाहिजेस काय तुझ्या सारख्या गोऱ्या गुमट्या फॅशन बायकोसाठी मी जन्म दात्या आई बापाला सोडू अगं मी बैल वेळा नाही मी मर्द गडे मर्द गडे अगं सर तुला पळवून पण आई बापाला सोडणार नाही शब्बास शब्बास र माझ्या वागा तू खराब पुरुष आईस बघ मर्द मर्द या लबाडराव कोल्हेच्या परीक्षेत तू पास झालास वागा परीक्षा कसली परीक्षा वर परीक्षा अग माझे प्रेमाचे पुरी लवली तुला सज्जन निर्व्यसनी निरोगी नवरा मिळावा म्हणून मी स्वयंवर होतं होत आजकालची बायकोच्या आणि इस्टेटीच्या म्हातारपणी आई बापाला वृद्धाश्रमात घालत्यात तर कुणी बेवारस अवस्थेत कुठेही सोडून देत्या पण तू खेडवळ असलास तरी मातृ पितृ आहेस तुझा धडा समाजातल्या इतर तरुणांनी जर घेतला तर निराधार होणाऱ्या अनेक आई बापांना कायमचा आधार मिळेल मी आनंदाने माझ्या खुशीनं माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात देतोय वागा हे घे तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी तुझ्या माझ्या प्रेमाची घोडी गोडी जमली जन्माची जोडी तुझ्या माझ्या प्रेमाची घोडी गोडी जन्माची मग काय लावली पसंत आहे ना या नवऱ्याची सावली हो आज मला गणरायाची मूर्ती पावली पण लवली माझी एक अट आहे कसली ऐकलं का जावाय बापू हो बोला ना सासरे बोवा दोघांनी पण वानी नाव घ्यायचं आणि मग पुढे व्हायचं इश्य आता त्यात आणि इश्य कसलं लगीन करायचं झाय तर तिची सुरुवात नावापासूनच होती घे नाव बर काळ्या कोंबडीनं आमच्या खुराळ्यात पांढरी घातली अंडी गणपतरावांच्या मिठीत जाऊन पळून जाती या थंडी वा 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 गणपतराव आता तिचे थंडी पळून गेली तुम्ही एखाद्या झकास नाव घ्या बरं मी नाव घेऊ ग्या ग्या बायको मिळाली सेक्सी भारी नाव हाय तिचं लवली फॅशन बघून पहिलं माझी तिच्या अंगावर थावली काय नाव घेतलं सुरात आता नेगु दे दोघांची वराठा तुमा बघून काळजीचं फोन मला करते वाजते तुरं तुरं तुम बघून काळजीचं फोन मला करते वाजते तुरं मंग बस की गलवकर मारू या स्टार्टर जाऊ माझ्या जा बुलेट वर